हाय, तर स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू व्लॉगमध्ये. तर बघा, आता मस्त अशी बघा तयार वगैरे झालेली आहे. आंघोळ झाली माझी आता. मी आज उशिरा उठले आणि आता सगळं नाश्ता वगैरे बनवला, केला नाही. आणि आज मला खूप काम आहे, बाहेर जायचं आहे. त्याच्यामुळे म्हटलं चला आज शाळेत जायचं आहे, मग परत माझ्या मुलीला बरं नाही, परत मला पार्लरमध्ये पण जायचं आहे. तर मग मी एक दिवसात बाहेर गेले ना सगळे काम आवरून येते. तर बघा, मी अशी मस्त आता आंघोळ केलेली आहे. तर चला, मी काय करते, पहिलं नाश्ता करते आणि मग तयार होते. फक्त ड्रेस घातले मी, अजून केस वगैरे केले नाहीत. तर चला, मी तयार होते. हे बघा, मी आज नाश्त्यामध्ये काय काय आहे. नाश्ता नाही बरं का, मी डायरेक्ट जेवते. कोण कोण डायरेक्ट जेवतं ते नक्की कमेंट करून सांगा. तर माझ्या आज नाश्ता नाही, जेवण. <laughs> मला डायरेक्ट नाश्ता नाही आवडत, जेवण आवडते. व भेंडी, इकडे आहे चपाती आणि हे आहेत ॲपल. तर माझा आजचा जेवण असं आहे. तर चला जेवते मी फास्ट फास्ट, जायचं आहे आपल्याला बाहेर. फायनली बघा, आता तयार झालेली आहे अशी मस्त. आणि बघा, पर्स पण घेतली आणि आता पर्स माझा एकदम भरलेला आहे. मला शाळेमध्ये पण फीस भरायची आणि एवढी फीस आहे की एवढं काय सांगायचं, प्रायव्हेटवाले खूप लुटतात माहिती आहे का. तर चला, आपल्या मुलांना शिकवायसाठी काय तर करायला लागेल. पहिलं मी काय करते, माझ्या मुलीला आहे ना तोंडच येते, पहिलं तिला हॉस्पिटलला नेते आणि मग जाते शाळेत, मग जाते पार्लरमध्ये. तर चला, मी आज कशी दिसते ते पण नक्की कमेंट करून सांगा. आणि मला मेकअप बिलकुल नाही आवडत, मी अशी साधीच राहते. तर चलो चलते हे. बघा, आले तिला हॉस्पिटल घेऊन. तिला आहे ना खूप तोंड येते आणि ताप पण आला आहे. तर चला जाऊया हॉस्पिटलमध्ये, डॉक्टर काय म्हणतात. तर बघा, दाखवलं तिला आणि आता ती घेते औषध तिकडून. तर डॉक्टर बोलले तिच्यामध्ये विटॅमिनच नाही आहे, ती भाज्याच नाही खात. तर जाऊ द्या, तिला काय करायचं करू द्या, माझं ऐकतच नाही. तर चला, मी आता ती गोळ्या घेऊन मी जाते स्कूलमध्ये. बघा, डोकं खराब होतं. एवढी मोठी 15 वर्षाची आहे आणि औषध नाही खात, सॉरी, भाज्या बिलकुल नाही खात, व सारखं वरण भात. माझं लई डोकं खराब झालं माहिती आहे का. जाऊन दे, ती ऐकतच नाही. लहानपण नाही की तिला मारून खायला घालायचं. टेन्शन येतं मला खूप. जाऊन द्या, मी जाते शाळेत, उशीर होते, परत पाऊस आभाळ आलेला आहे. तर चलो चलते स्कूल में. आले बघा एकदाची शाळेपाशी. तर तिकडे शाळेचे बुक स्टोअर आहे. तिकडे आता असं म्हणजे नाही, क्लास क्लास वाईज असतं. तर माझ्या मुलीचे हा फ्रायडेला भेटणार आहेत. आज 9th आणि 10thचे आहेत. तर मी माझ्या मुलीचे घेतलेत मोठ्या, छोटीचे 14 तारखेला. तर चला, खूप ऊन लागते, तुम्हाला स्कूल दाखवते माझ्या मुलीची.
एकदाची भरली बघा, पूर्ण काही शाळा नाही दाखवू शकले, सगळीकडे कॅमेरे आहेत, थोडंफार दाखवलं. तर चला आता जाते, थोडंसं लिंबू वगैरे घ्यायचे, लिंबू घेते, पार्लरमध्ये जाते आणि मग आली आता मी पार्लरमध्ये. आणि हे माझं जेव्हा लग्न झालेपासून माझं एकच पार्लर आहे हे वालं. तर चला तुम्हाला आतमध्ये दाखवते. आले बघा एकदाची घरी. तर खूप फिरले, कुठं कुठं फिरले माहिती का, फिरले नाही म्हणजे कामं केली सगळी. आणि बघा मी आयब्रो पण केलं, एवढं दुखलं माहिती का, तर एवढं दुखतं बापरे. तर घरी आली की बघा कसं चिपकून बसते, मम्मीला किती दिवस झालं भेटलंच नाही. <laughs> तर बाहेर गेलं ना आली ना अशी बघा चेहरा पाडून बसती. तर मम्मी आणि हां तुम्ही म्हणताल तू तर पार्लरला जात काही करत नाही, फक्त मी आयब्रो करते त्याच्यासाठी गेलेली. तर चला आजचा ब्लॉग पार्लरमध्ये जास्त दाखवू शकले नाही, ते भाभीसोबत <laughs> लाज वाटत होती. तर पार्लर मी असं होत, मी तिथं नाही का माझं लग्न झाल्यापासून त्याच भाभीकडे जाते, तर मग मला दुसरीकडं कुठंच नाही आवडत शपथ. तर चला आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. मी फ्रेश होते थोडंसं, खूप घाम आलं आहे मला. आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. तर चला बाय.